नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत असणाऱ्या. तर सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की माझं जे यूट्यूबवर स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला पण माहिती असेल, तर चला मी सांगते काय स्वप्न आहे. तर माझं ना एक लाख सबस्क्राईब कंप्लीट झाल्यात, त्यामुळे म्हणलं की आता व्हिडिओ बनवावा आपण, तर त्यामुळे व्हिडिओ बनवते बरं का. हे सगळं फक्त तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांना खरंच मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते एक लाख सबस्क्राईब कंप्लीट झाल्याबद्दल. कारण ज्यावेळेस मी यूट्यूबवर काम करायला चालू केलेले त्यावेळेस फक्त माझे चार सबस्क्रायबर होते आणि मला यूट्यूबवर काम करायचं होतं. मग एक जानेवारी दोन हजार चोवीसला मी यूट्यूबवर काम करायला चालू केले आणि त्या दिवशी माझा पहिला व्हिडिओ टाकला, तरी मला त्या पहिल्या व्हिडिओला काहीच प्रतिसाद नाही आला. मग असं करून मी दररोज व्हिडिओ टाकायला चालू केले यूट्यूबवरती. मग दोन दिवसाला एक दिवसाला असा एक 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 सबस्क्रायबर वाढत चालला. एवढी खुशी वाटायची ना, एक दोन सबस्क्राईब जरी वाढले तरी खूप मोठी गोष्ट वाटायची माझ्यासाठी. तर आज एक लाख सबस्क्राईब झाल्यात, मग त्याच्यासाठी तर माझी एवढी खुशी आहे, एवढी खुशी आहे तुम्हाला मी सांगू शकत नाही आहे. तर खरंच यूट्यूबचा प्रवास हा माझ्यासाठी खूप कठीण होता. मला वाटतही नव्हतं की मी यूट्यूबवर काम वगैरे करू शकते, पण ते शक्य झालं आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा हात म्हणजे माझ्या मिस्टरांचा आहे. तर मिस्टर बोलायचे ना, तुला आवडतंय तर मग तू कर, मी आहे तुझ्यासोबत. मग तर मला ना कशाचीच भीती नव्हती की मिस्टर आपल्यासोबत आहे म्हणल्याच्यानंतर कोण काय बोलतं कोण काय बोलत नाही त्याचा मला काहीच फरक पडत नाही आहे. कारण जेव्हा मी यूट्यूबवर काम करायला चालू केले तेव्हा भरपूर जणांनी काही ना काही बोलले, पण मी त्यांना कोणालाच मनावर घेतलं नाही त्यांचं कोणाचं, कारण मला जे आवडते ना ती मी केल्याशिवाय राहत नाही. आणि त्यात माझे मिस्टर माझे खूप सपोर्टिव्ह आहेत ते सगळं, कारण मला यूट्यूबचं काही माहितीही नव्हतं की मी प्रत्येक गोष्ट त्यांना विचारूनच करायची, कारण एवढा अनुभवही नव्हता मला यूट्यूबचा आणि काहीच नव्हता. आणि आमच्या असं कोणी बनवलेलंही नाही व्हिडिओ पहिलं कधी, तर त्यामुळे काहीच माहिती नाही आहे. फक्त असा विचार आला की आपण घर बसल्या काहीतरी करू शकतो, तर आपण चला यूट्यूबवर काम करावं, कारण बाहेर तरी जाऊन काम करणं शक्य नाही आणि ते आवडतही नाही मिस्टरांना बाहेर जाऊन काम केलेलं. त्यामुळे म्हटलं चला घरातल्या घरात काहीतरी करूया. पण अजून यूट्यूबकडून अर्निंग चालू झाली आहे, पण पेमेंट वगैरे आला नाही आहे. तर जेव्हा नक्कीच पेमेंट येईल तेव्हा तुम्हा सगळ्यांना शेअर करू. आणि मला ना माझं एक स्वप्न होतं की मला अमेरिका खूप आवडायची, पहिल्यापासून आवडायची बरं का, लहानपणापासून मला अमेरिका आवडते. आणि आता यूट्यूबवर काम केल्याच्या नंतर सिल्वर बटन भेटतं आणि ते सिल्वर बटन अमेरिकेतून येते म्हणल्याच्या नंतर तेव्हा मी तेव्हापासून मी यूट्यूबवर काम करायला चालू केले. अजून आले नाही आहे, आता एक लाख सबस्क्राईब कंप्लीट झाल्यात, नक्कीच येईन तर तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करू. बस आपणही नाही जाऊ शकत अमेरिकेला, तर तिथून आपल्यासाठी काहीतरी गिफ्ट येते म्हणल्याने हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर चला व्हिडिओ खूप मोठा, तर चला सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तर बाय बाय.